जगद्गुरू संत tukaram maharaj yanche abhang marathi arthasahit सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आमचे अभंग तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नये जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती विश्वासी प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार धरावा निर्धार दिसेन दिस. भक्ताला व मनाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, तुला जरी मधुर बोलता येत नसेल तरी हरकत नाही. देवाने तुला गोड आवाज दिलेला नसला तरी हरकत नाही. त्यासाठी विठ्ठल भुकेला नाही तेच विठ्ठलाला हवे असं नाही. अरे तुला रामकृष्ण नाव जसे येईल तसे बोल. देवापाशी तू भक्ती माग, देवाची आवड माग, विश्वास माग, प्रीती माग, भावनेचे बळ माग. हे मना, मी एक विचार तुला सांगतो तो ऐक. भक्ताचा निर्धार दिवसेंदिवस दृढ धरावा. आमचे अभंग आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.